नमस्कार, मी Kokankanya Suchita स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहणार आहात आमच्या गणपती बाप्पाची आरती. म्हणजे आम्ही सगळे गावातले पहिल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी एकत्र येऊन आरती करतो. सो आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही तेच पाहणार आहात. सो बघूया आम्ही आरती कशी करतोय, नक्की पहा.
असो नसो भाव आम्हा तुझी आठाया, असो नसो भाव आम्हा तुझी आठाया, कृपा दृष्टी पाहे, कृपा दृष्टी पाहे माझा पंढरी राया, माझा पंढरी राया. ए ओ विठ्ठले माझे माऊली, ए ओ विठ्ठले माझे माऊली. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया.
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
वेशू नको गुणवंता अनंता,
रघुनायका मागणे आता. मोरया मी बाळकाने तुझीच सेवा करू काय दानी, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तू बाळकोटी.
ज्या ज्या स्थळी
मन जाय माझे, त्या त्या स्थळी ये निजरूप तुझे. ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया, मोरया.
सर्वांगी सुंदर
सीताफळाची जय देव जय
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव जय देव. जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर परवर वंदना सोंड वक्र सहस्रामाचा करता हे सूचना संकष्टी पावावे निमानी
घालीतो आम्ही फुगडी घालीतो, फू बाई फू फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू, आ बाई फू फुगडी फू, फू बाई.
गोदड्या धुतात गोदड्या. चिन्मयी आमची गोदडी कशी धुते पहा.
चला चिनोनी मामू गोदडी धुते या.
चला धुवा धुवा गोदड्या धुवा गोदड्या.
काटवट काना म्हैस गेली राना, काटवट काना म्हैस गेली राना, काटवट काना म्हैस गेली राना.
म्हशी कधी येतील, दूध कधी देतील?
म्हशी कधी येतील, दूध कधी देतील? काटवट काना काटवट काना म्हैस
आमच्या काटवट काना घालणारी भाचे आणि मावशी पहा.
काटवट काना म्हैस गेली राना, काटवट काना म्हैस गेली राना. यांचा काटवट काना बघ कसा येतो.
ही अशी आमची धमाल गणपतीची.
आता अजून एक अजून एक राहिलंय काय?
पुढे ते जरा असं भाऊ हेच फिरत होतं, पण मला जमायचं नाही असं वाटतं.
आणि काय करायचं काय? चिरू बाजूला पाठी पाठी पाठीव पाठीव. हा चल. चला आता आजी नातवांसोबत फुगडी खेळणार आहे.
पाय असा घे, बघ बाजू असे असे पाय तू बाजू हो, थांब थांब थांब, तू असा आडो.
असं वरती पाय कर.
चिर बाय चिर बत्ती चिर, आमचा मारुती घर घर फिर फिरत फिर फिर.
ही मजा फक्त कोकणातच.
हे आहे मस्तपैकी आमच्या बाप्पाचं दर्शन. तर बघितलं असेल मस्तपैकी आरती झाली ना, आरती झाल्यानंतर आम्ही थोड्याशा फुगड्या खेळलो आणि थोडी मजा मस्ती केली गणपतीच्या समोर. सो ते तुमच्यासोबत मी शेअर केलं. कोकणातल्या ह्या चालीरीती परंपरा तुमच्यासोबत पोहोचाव्या हीच एक म्हणजे हाच एक उद्देश आहे. सो जेणेकरून पुढची जी येणारी पिढी आहे ते पहा बघेल हे सगळ्या गोष्टी. सो व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा, आवडला तर नक्की लाईक करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.